आता आगामी नगरपालिकेच्या निवडणुका सध्या चालू आहेत सर्व पक्षाचे मुलाखती चालू आहेत आणि आज आपली पत्रकार परिषद झाली नेमकं आपण महायुतीसोबत आहात की स्वतंत्र निवडणुका लढणार आहात सर असं आहे की आता बीजीपोवाले राष्ट्रवादीवाले पदार्थ जर आमच्यासोबत युती केली तर त्यांच्यासोबत आम्ही लढाई तयार आहे नाहीतर तर त्यांनी पण स्वबळावर लढणार आहे तर आम्ही पण स्वबळावर लढणार युती होणार आहे का नाही असं तुम्हाला काही निरोप आले का आता वरून आम्ही माझी एक पंधरा दिवसाखाली आमची मुंबईला बैठक झाली तर वरिष्ठांनी आम्हाला असं कळले की बाबा युती जर होत नसेल तर आपण स्वबळावर लढायची तयारी राहावं तयारी किंवा म्हणून आम्हाला वरून आदेश आला किती जागा लढणार आहात तुम्ही आणि टोटल चाळीस नगरसेवक हो आहेत पर भाग आहे आणि एक नगराध्यक्ष आमच्याकडे उमेदवार ऑलरेडी तयार आहे युतीमधून किती जागा मागणार आहात तुम्ही युतीमधून दहा जागा मागणार आहे त्याच्यात आता त्यांनी जास्त सत्ता आहे त्यांची सत्तेप्रमाणे आमच्या जरसेने तुम्ही जर पाच जागा दिली तर आमच्या जिथं जागा येतील तिथं तिथे चार पाच नगर सी मी मागणार आहेत उदगीरमध्ये अलीकडे चर्चा आहे की माझे आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत सर्व वरिष्ठातून कळायला आलं आहे की त्यांचा प्रवेश आहे कोणत्या आमदाराचा प्रवेश माझे आमदार भालेराव साहेबांचा प्रवेश आहे किती किती तारखेला आहे आचारसंहितांच्या आता नगरपालिकेच्या अलीकडे होईल तर एवढी नगरपालिका झाल्यावर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस होईल तर प्रवेश आहे त्यांचा जर माझे आमदार सुधाकर भालेराव प्रवेश केल्यानंतर तुम्ही युती करणार आहात का तिने जर प्रवेश केले तर आम्ही युती आमची युतीच होती युती होत नाही म्हणून त्यांनी प्रवेश करायचा जर युती झाल्यावर युती झाल्यावर तरी प्रवेश कशाला करते म्हणजे दोन दगडावर माझे आमदार सदात्र आहेत युवती झालं तर त्यांचा प्रवेश होत नाही जर आमचे मान्य एकनाथ शिंदे साहेबांचे जर नगर नगरविकास मंत्री होते त्यांनी महाराष्ट्राच्या महानगरपालिकेला नगरपालिकेला एवढं मोठं बजेट दिलं आले। ते कुणामुळे बजेट आलं ते शिंदे साहेबांमुळे आले तर आता बी जे पीवाले राष्ट्रवादीवाले जर म्हणत असतील आमच्या युती करणे म्हणून तर मग ते आमच्या शिंदेसाहेबाच्या पाठीत गंजर खुशियासारखं आहे त्याच्यामुळे जर आम्हाला नगरपालिकेमध्ये जर युती करत नसतील तर शंभर टक्के माजी आमदार सुधाकर दादासाहेबचा प्रवेश आहे आणि ते आमच्या पक्षाला एक ज्येष्ठ नेते म्हणून लागले तर हे शैक्षणिक उदगेर तालुक्यात शिवसेना मोठी होण्याची शंभर टक्के शक्यता आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बरेच शिवसेनेत प्रवेश करतील काही नगरसेवक करतील काही माजी पंचायत समिती सदस्य करतील त्यांचा इथं मोठा जेवढा ग्रुप आहे ते शिवसेनेत प्रवेश करत त्यावेळेस शिवसेनेचं बळ वाढेल त्यावेळेस मग ही थोडं जोर येईल इलेक्शन लढायला असं कळालं की त्यांच्यासोबत भा भाजपचे नगरसेवकसुद्धा प्रवेश करणार आहेत सहा ते सात नगरसेवक प्रवेश करणार आहेत असा वरून मला माहिती आलेली आहे सर